मित्रांनो, हा लिमकन कंपनीचा नांगर आहे. मी शेतकरी आहे, मी कंपनीचा नाही कुणी, मी शेतकरी आहे. मला जे अनुभव आला आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, कारण की हा लिमकनचा नांगर एकदम भारी आहे, याला ग्रीसिंग बिसिंग आहे. चला पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे लिमकन कंपनीचा नांगर आहे. याची सेटिंग कशा पद्धतीने लावली पाहिजे तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी हा हा व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, काय होतंय, ट्रॅक्टर ड्रायव्हरकडे किंवा शेतकऱ्याकडे नांगर तर आहे लिमकनचा, पण काही वेळेस काय होतं, सेटिंग बदलल्या जाते. कशी सेटिंग बदलल्या जाते, आपल्या पारी जरी पॉईंट जरी घासले तरी सेटिंग बदलल्या जाते. तर ती सेटिंग आपण कशा पद्धतीने लावली पाहिजे जेणेकरून आपला ट्रॅक्टर एकदम फ्रीमध्ये चालला पाहिजे, ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, हा लिमकनचा एम बी प्लाव आहे. मित्रांनो, मला घेऊन पाच वर्षे, अजून याला दुसरा खर्च काही नाही आला, फक्त पॉईंटचा आणि शेरपट्टीचा खर्च आला आहे. तर हा सोडून दुसरा काहीच खर्च नाही आला मला. आणि तुम्हाला मी याची सेटिंग सांगणार आहे. मित्रांनो, पहिले छूट तुम्हाला मी याची सेटिंग अशा पद्धतीने सांगणार आहे जेणेकरून आपला ट्रॅक्टर एकदम फ्री चालला पाहिजे. चला मी सेटिंग सांगण्यासाठी सुरुवात करतोय. मित्रांनो, पहिले छूट आपल्याला हे आपले प्लाव आहेत, म्हणजे आपल्याला हे शेअर बोल्ट आहेत, आपले म्हणजे शेअरपट्टे आहेत, इथले शेअरपट्टे आहे आणि हे शेअर शेअर पॉईंट आहेत. मित्रांनो, आता माझे शेअर पॉईंट आणि ते घासले आहेत, पण सध्याच्याला आता एवढं सीजन निघू शकतं, कारण की पावसाळी सीजन आहे, वाल्या ह्याच्यात घासत नाही एवढं. त्यासाठी उन्हाळी सीजनला आपल्याला ही बदलावंच बदलावंच लागणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, तुमचा नांगर जर लागत नसला जागेवर, जर आपण तासात वळून तासाला लावलं आणि एक चार पाच फूट गेल्या पुढे गेल्याच्या नंतर लागत असेल, तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे की आपला नांगर कशा पद्धतीने लागला पाहिजे, एकदम जागेवरच लागन, एक ते दीड एक ते दीड फूट पुढे ओढल्याच्या नंतर लगेच घुसला पाहिजे जमिनीत. त्यासाठी मी तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, काय करायचं आपल्याला, पाठीमागल्या साईडला हे पॉईंट आहेत, दोन नट आहेत पाहू शकता, एक मोवारला एक आणि खाल्ल्या साईडला एक. हे दोन नट आहेत ना मित्रांनो, हे लूज करायचे दोन्ही पण. लूज केल्याच्या नंतर हे खाल्ल्या साईडला पाहू शकता, इथं ह्या साईडला एक नट आहे आणि पुढल्या साईडला परत एक नट आहे, दोन नट आहेत असे. हे दोन नट आहेत, ह्या साईडला एक आणि ह्या साईडला एक, दोन नट आहे. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, हे शेअर पॉईंट, हे शेअर पॉईंट तर खालची आपली बॉडी आहे, पाहू शकता ही बॉडी, इथं ही बॉडी असं आपल्याला इथं चौऱ्याहत्तर सेंटीमीटर, आपल्याला चौऱ्याहत्तर सेंटीमीटर आपल्याला हे चौऱ्याहत्तर सेंटीमीटर इथून तर ह्या पॉईंटपासून तर इथपर्यंत आपल्याला चौऱ्याहत्तर सेंटीमीटर पहिला पुढला फाळ घ्यायचा आपल्याला मित्रांनो, कारण की पुढला फाळ चौऱ्याहत्तर सेंटीमीटर. आता काय होतं, प-, पहिला पॉईंट वर असतो आणि आता ह्यो घासल्यामुळे कमी झाला असन, हे आपल्याला बहात्तर किंवा एकाहत्तर सेंटीमीटर असन. यामुळं आपलं काय होतंय, याला सेव राहत नाही, सेव झाला असतोय, याला करळ करावं लागतंय, त्यामुळे आपलं घुसतोय. अशा पद्धतीने आपले काय करायचंय, इथून हे माप घ्यायचं चौऱ्याहत्तर आलं पाहिजे आणि खाल्ल्याचं तसंच माप घ्यायचं आपल्याला चौऱ्याहत्तर.
त्यामुळे आपलं काय होतं एकदम परफेक्ट लागल्या जातोय. आणि मागल्याचं तसंच काय करायचं आपल्याला ह्या पॉईंटपासून तर ह्या बॉडीपर्यंत चौऱ्याहत्तर घ्यायचे. आणि तुम्हाला दाखवतो दोन्ही साईडना नट आहेत. आपल्याला काय करायचं, हा नट लूज करायचा, हा नट टाईट करायचा. मग हा नट टाईट केल्यानंतर आपला पाळ पुढल्या साईडला उचलला जातो आणि एकदम भारी पद्धतीने आपला सेट होऊन जातंय. घरच्या घरीच, याला कोणाला वेल्डिंगवाल्याकडे न्यायची गरज नाही, काही नाही काही नाही, आपल्या घरच्या घरीच करू शकतो आपण. तर अजून याला दुसरा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. दुसरा म्हणजे काय अडचण असते आपली, तासात एकदम ट्रॅक्टर आपलं डाव्या साईडला वडितो किंवा उजव्या साईडला वडितो तासात ट्रॅक्टर घातल्याच्या नंतर. तर त्यासाठी काय करायचं मित्रांनो, ही टापलिंग असते, माझी टापलिंग पाहू शकता तुम्ही, एकदम दीडच आट्यावर आहे, दीडच आटी म्हणजे दीडच चुडी आहे. आणि ह्याला तुम्हाला नाही का ह्या टापलिंगला झटायचंच नाही, जर तुम्ही झटले झटले असतील तर हिला दीड आटीवर करायचे. आणि तुम्हाला ही बाहेरची टापलिंग पाहतो, ही टापलिंगचं असं आहे की आता आपल्याकडं माझ्याकडं स्वराज ट्रॅक्टर आहे साठ एच पीचा, तर मी याला एक अकरा आट्यावर चालतोय, मी याला अकरा आट्यापर्यंत चालतोय. पण तुमच्याकडे त्यापेक्षा कमी असेल आणि तुमचा ट्रॅक्टर तासाला लागल्याच्या नंतर एक साईडला जर ओढत असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे दहा आट्यापर्यंत ठेवायचं. म्हणजे दहाच, हे तुम्हाला हे दिसू राहिले दहाच चुडीपर्यंत ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, आपला ट्रॅक्टर एकदम मोकळा चालन आणि एक सारखा चालन. आणि दुसरं झालं, तुमचं पहिलं तास जास्त लागते, दुसरं तास कमी लागते, त्यासाठी त्यासाठी आपण काय करायचंय, तुम्हाला हे दाखवतो एक, हे पहा इथं एक आहे आणि ह्या साईडला एक आहे, इथं एक आहे. आपल्याला हे दोन्ही पण दो वरून दाखवतो तुम्हाला, हे दोन्ही पण आहे, इथं एक आहे आणि ह्या साईडला एक आहे, हे दोन्ही आपल्याला एकदम क्लिअर करून घ्यायचे, दोन्ही साईड तासाचे, दोन्ही तासाचे क्लिअर करून घ्यायचे, एकदम सारखे करून घ्यायचे. ट्रॅक्टरच्या मांड्या दोन्ही सारख्या करायच्यात. आणि आपल्याला ट्रॅक्टर चालताना हे टापलिंग लावताना सगळ्यात खाल्ल्या ह्याच्यातच टापलिंग लावायची. तुम्हाला काही बोलतील काय म्हणजे मधल्या ह्याच्यात लावायची, काही बोलतील काय वरल्यात लावा, काही बोलतील सगळ्यात खाल्ल्या ह्याच्यात लावा, पण आपल्याला हे होल दिसतं आणि ह्या होलाच्या खाल्ल्यामध्येच टॅपलिंग लावायचे, कारण की आपला ट्रॅक्टर आणि एकदम फ्रीमध्ये चालतो. आणि आपला ट्रॅक्टर चालताना मित्रांनो इथं जेव्हा आपण टापलिंग लावतो तासच आपला ट्रॅक्टर जेव्हा चालतोय टक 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 इथं टापलिंग एकदम एकदम फ्री राहिली पाहिजे, म्हणजे अशी टक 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 आवाज आला पाहिजे. तर त्यामुळे आपलं काय होतं, ट्रॅक्टर एकदम नांगर एकदम मोकळा चाललेला असतो, ट्रॅक्टरवर ताण पण येणार नाही, टापलिंग एकदम मोकळी आहे. अशा पद्धतीने आपण सेटिंग आपली परफेक्ट लागल्या अशी समजायची. आणि दुसरं काय आहे, तासात ट्रॅक्टर लावल्याच्या नंतर जेव्हा आपण तासात ट्रॅक्टर लावतो, आता मी सोडलाय नांगर पाहू शकता तुम्ही, सोडलाय ना एकदम सरळ आहे. तासात ट्रॅक्टर लागल्याच्या नंतर आपला नांगर एकदम सरळच दिसला पाहिजे. एकदा आपलं एक तासात ट्रॅक्टरचं तर चाक गेलंय आणि दुसरं चाक वर असतं, तर तेव्हा आपला नांगर एकदम सरळ राहिला पाहिजे. एकदम सरळ जर आपला नांगर असला तर समजायचं आपला नांगर दोन्ही तासाला, म्हणजे उजू उजव्या साईडनं जर चालली आणि तिकडून येताना बी डाव्या साईडला दोन्ही तासाला आपला ट्रॅक्टर सरळ राहिला पाहिजे. त्यासाठी आपल्याला नाही का नांगर सरळ राहण्यासाठी हा एक पॉईंट दिलेला असतो आणि हा एक पॉईंट दिलेला असतो, त्याच्यावर आपल्याला खालीवर करून एकदम सेट करायचं आहे.
तर ही होती आपली सेटिंग माहिती. अजून जर कोणाची काही सेटिंग काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून नक्की कळवा, असा असा प्रॉब्लेम येतोय, काय केलं पाहिजे. तर मी तुम्हाला नक्कीच त्या प्रश्नावर उत्तर देण्यासाठी परत एकदा व्हिडिओ बनवेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ मी ट्रॅक्टर शेतात चालताना पण व्हिडिओ बनवून दाखवतो, तुम्ही पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपला नांगर चालतोय. चला, अशाच व्हिडिओ माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनलवर नवीन असेल तर. चला भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.